हाय हॅलो सगळ्यांना. तर माझ्या बहिणीचं 2 तारखेला लग्न होतं, म्हणजे की 2 जूनला. आणि लग्न एकदम मस्त झालं, एकदम मस्त म्हणजे एकदम बढिया. आणि इथे बघा, सात फेरे घेत आहे त्यांनी आणि तिला समजत नाही आहे ओढणी सांभाळावं की काय करावं की काय करावं, कारण की ज्वेलरी आणि मेकअप इतका हेवी होता की काही समजतच नव्हतं. पण मी लग्न एन्जॉय करत होती. माझ्यापेक्षा लहान बहिणीचं लग्न झाल्यावर मी एन्जॉय करणारच ना. सो तुम्ही बघा. बापरे, लग्न म्हटलं की किती सारी तयारी आणि किती तो मेकअप आणि काय काय करावं हे तर मला समजलंच आहे आता, कारण की आमच्या घरचं लग्न होतं. आणि इकडे बघा, माझ्या बहिणीचे तर नखरे संपत नव्हते. ती म्हणत होती माझ्या भाऊजीला की थोडं हळूहळू चला. आणि इकडे बघा, फेरे झाल्यानंतर कसे एकमेकांसोबत बिझी. म्हणजे आजकालचे कपल लोक नाही काय पहिलच्यासारखं राहिलं नाही. पहिले तर 8-8 दिवस बोलत नव्हते म्हणते, माझी आजी सांगत होती. आणि आता बघा, हे मस्त गप्पा करत होते आणि यांना काय वाटत पण नव्हतं. काय वाटणार, काय वाटणार म्हणा, आजकाल तर सगळं फोनवरच होतं. त्याच्यामुळे बघा किती मस्त गोड गोड हसत आहे आणि गोड गोड काय बोलत आहे काय माहीत. कशी वाटली मग आमची नवरी, नक्की सांगा.